तर मित्रांनो, एका नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी आमच्या शाळेत जिल्हा परिषद शाळेत स्पर्धा आहेत, त्याच्या कबड्डी, खो खो, सांस्कृतिक स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धा आहेत आणि तुम्हाला ते पूर्ण बघायचे आहेत. तर याचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तरी मित्रांनो, आम्ही इकडे शाळेवर पोचलो आणि तुम्हाला मी पूर्ण मॅचेस दाख
आता खो खोची मॅच सुरू झाली आणि ही मॅच तुम्ही पूर्ण बघा.
तर जागेवरून डाय मारेल.
आणि आता खो खोच्या मॅच झाल्या, आता इकडं कबड्डीच्या मॅचला मॅच बघायला चालू आणि पब्लिक किती आहे बघा तुम्ही. आणि माझ्या मित्रासोबत चालू आणि पुढं बाकी मुलं चालू आहे. आता कबड्डीच्या मॅचेस दा
घे आवर गणागण
घेऊन राहिले.
लक्ष लक्ष लक्ष.
या अटकून जात आहे रे.
नसतं परवठ मादर नाही लाताने तेवढी लाड आहे. थांब आता. काय दार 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 एवढे जवळ ते यायच्या बास. अरे बाबा ये बाबा, एकदा असं तेवढं पॉईंट गेलं तर लॉस होऊन जा बसला. ये बाबा, ये बाबा.
सर पॉईंट घेतला आता.
लक्ष लक्ष इकडे पुढं धनु धन्यवाद.
हे रुळवाला इकडे चढून येईल रे भाऊ बेसपा. आणि इकडं भाऊ लगे भांडण चालू झाली ना भाऊ, काय आवरून काय माहीत, खतरनाक भांडण हो राहिले इकडं मास्तरासोबत हो डायरेक्ट. आणि आता मुलांची स्पर्धा चालू झाली, आता मुलांची कबड्डी पहा तुम्ही.
आवाज मोठा ठेवायचा.
घे माग, घे माग, त्याला पट्ट्यात घे, पट्ट्यात घे, घे घे. हा भाई, कडा कडा कडा, घे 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 घे. घे रे माग, माग घ्या रे, माग घ्या, तो पट्ट्यात येऊ द्या. घे माग, पट्ट्यात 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 सापडला पाय.
बोनस सोडू नको ना सुराज, बोनस सोडू नको. बोनस राय, बोनस राय.
घे रे, घे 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 घे, पट्ट्यात घ्या रे तो.
बोनस नको देव, बोनस नको देव.
नाही नाही, बोनस घे रे, पट्ट्यात घे, पट्ट्यात घे तो.
हा, चाल चाल चाल.
अरे घ्या, एक तरी आउट करा. घ्या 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 घ्या.
ए, सूर्या. ए, सूरज.
घे रे माग, घे घे घे. बाहेर नको लक्ष देऊ. घे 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 पट्ट्यात.
आणि इकडं आता सांस्कृतिक स्पर्धा चालू झाली आहे. आता तुम्ही कसे डान्स करता ते तुम्ही नक्की बघा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यावर सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करून द्या. पुन्हा भेटूया एका नव्या ब्लॉगमध्ये.